म्हणजे आपले रायगड या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. चला मित्रांनो,
ए बाबा, तुझा काय झाला?
चला मित्रांनो, हे सर्व मित्रमंडळी इथे जमलेली आहेत एर्टिगा घेऊन. आराधना गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नारळ फोडून झालेला आहे. 14 विद्या आणि 64 कड्यांचा अधिपती गणरायाला वंदन करून आज हा नारळ हा श्रीफळ आपण आज फोडलेला आहे. आणि इथून मात्र आता थेट प्रवास, थेट आपण आता रायगडला जाणार आहोत. पाहूया आपण कसा प्रवास होणार आहे. इथून थेट आपण 8 जणांचा प्रवास आहे. भेटूया आपण पुढे. मोरया, विजय असो, जय भवानी, जय. जोरात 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 येऊ दे आवाज जरा. बघा, ही घोषणा मात्र आपल्या ऋणा ऋणा मना मनामध्ये आपले बसले. आणि आता इथून थेट दैवत गाव पनवेल, न्यू पनवेल इथून आपण आता प्रवासाला आपण सुरुवात केलेली आहे. एर्टिगा आता चालू केली आहे. परफेक्ट वाजलेत आपल्यामध्ये गडामध्ये पाहतोय 9:45 आणि इथून थेट प्रवास आपण चालू केलेला आहे. आता ह्या अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने ही पावन झालेली भूमी, या भूमीमध्ये सर्व आपण ह्या मावळ्यांची आणि या सर्व आपण सागर कांसे म्हणजे आपल्या अण्णाचे सुपुत्र आणि आज या ठिकाणी यांना निमंत्रण केले, परंतु आज पाहतोय खास विशेष एक आपल्यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून आपण पाहिले जातील सागर शेठ.
आणि सिंग.
हे सगळे बाल्कनीला बसलेले आपले त्रिदेव.
आम्ही दिसतोय का पहिले ती?
आणि आज काय संकष्टी असल्या कारणाने विजय भडोलकरचा उपवास आहे, परंतु आज काय त्याचा काय चालणार नाही वेस. परंतु सौरभ, आकाश सनावडे आणि सार्थक खास पुण्यावरून स्पेशल सार्थक आणि रोहित बडोदकर आलेले आहेत आपल्या ठिकाणी आणि स्पेशल बॉन्ड आहे वैभव बडोदकर. आणि आपण पाहतोय थेट आता आपण या ठिकाणी बघा, bye bye hello. Chhatrapati Shivaji Maharaj की, छत्रपती संभाजी महाराज की जय, भवानी
जय शिवाजी,
महादेव. आता हा आपण पळस्पे फाट्यावरती आलोय. हा इथे डीमार्ट आहे, हा सर्वात मोठा डीमार्ट आहे प्लस पळस्पे मधला. हा पाहतोय आपण डीमार्ट पळस्पे मधला खूप मोठा. आणि इथून आता आपण पळस्पेला आपण इथून जर आपण इथून राईट मारला, राईट मारून येस मित्रांनो, आपण पाचाडमध्ये पोहोचलोय. शिवसह्याद्री या हॉटेलमध्ये आपण स्टे केला होता. इथून मात्र आता आपली गाडी काढायची थेट आपण हर हर महादेव. आता आपण सुरुवात केलेली आहे.
ए, लास्ट चेकआउट केला आपल्या रूमला, काय होतं, राहिलं होतं ना?
सर्व बघा, सगळ्या गोष्टी पाहताय आपण. लास्टला 7 वाज.
काय
चला मित्रांनो, रायगडच्या पायथ्याशी आपण आले आहोत मेन दरवाजा आणि आपण पाहतोय सह्याद्रीचा कडा. या सह्याद्रीच्या शक्य अशक्य हा सह्याद्री. आणि या ठिकाणी आपण पाहतोय बघा सुंदर व्ह्यू पाहायला मिळतोय. सुरेख सुरेख पद्धतीचं मात्र आपण याच ठिकाणी जबरदस्त एकदम भन्नाट आपण पाहतोय सर्वजण उतर. जय शिवराय.
जय शिवराय.
<laughs> छोटीशी बेबी लाजते जय शिवराय म्हटलं, परंतु चला. Nice look, so nice guys. बघू शकते बघा काय रायगडच्या आपण अर्ध्या भागी पण नाही गेलोय, परंतु इथून पाहू शकता ह्या अशक्य सह्याद्रीच्या रांगांमध्ये नवीन एक फॉग. हे बघा आपण भावन तिथून आलो. चला मित्रांनो, फटाफट फटाफट जायचं आपल्याला, वरती चढायचंय. चला, हा जय शिवराय जय. हे पायथ्याने चढताना खूप अभेद्य काय सुरेख बनवलंय. हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. या घोषणांच्या गर्जनाने अक्षरशः अंगावरती काटा येतोय. हे आहे आपले प्रथमतः आपण ही पायरी चढलेली आहे. हे बघा भेद सह्याद्रीच्या कुशीमध्ये एक सुंदरतेचा फॉग आला, एकदम काहीच दिसत नाही. खूप सुरेख व्ह्यू आहे. येस भावानो, आपण बघा थेट आहे ना, तिथून मात्र आपण बघा, तिथून मात्र आपण आलो असं थेट करत त्या दरवाजापासून थेट असं करत असं करत इथून असं या ठिकाणी आता आपण पोचलोय. अजून अर्ध्यात पण नाही पोचलो भावानो, अजून आपल्याला वरती थेट जायचंय. जय शिवराय मित्रांनो, खरोखर लय खूप मोठी इतिहासाचीच गोष्ट या ठिकाणी रचली आणि 400 वर्षापूर्वीचा इतिहास मात्र दडलाय. आणि या सह्याद्रीच्या रांगणामध्ये रायगड हा भेद्य किल्ला आहे. याच्या खालतून सुद्धा बघा पाहतोय आपण, हा छोटासा एक पायवाट रस्ता आहे वरती जाण्यापर्यंत, खूप जुना आहे. आणि ते बघा इथून कच्चा रस्ता आहे, तिथून माल मटेरियल घेऊन जातात ते. गाढव आहे, गाढव. चला मित्रांनो, राजधानी काळा पाषाण सह्याद्रीच्या कुशीमधला रायगडमधला आपण पाहतोय. आपण थेट मध्यभागी आहोत म्हणून भरपूर आज अभेद्य गर्दी आहे. सगळे शिवभक्त मात्र चालण्यास धुंद आहेत. हे काळा पाषाण जोपर्यंत नजर जात नाही आकाशामध्ये तिथपर्यंत दगड दिसतोय.
आणि हे बघा, ही वानर सेना, श्रीराम जय श्रीराम. ही वानर सेना आहे म्हणून बघताय करून आपण. हे बघा शिवभक्त. हा सागर शेट आपण. सागर, कसं वाटतंय चढल्यानंतर 400 वर्षापूर्वीचा इतिहास पाहून आज आपण 400 वर्ष पूर्ण होऊन गेले?
खूप छान वाटतंय, एकदम अंगामध्ये एनर्जी आल्यासारखं वाटतंय. खूप दिवसांनी आला तर माझं स्वप्न होतं की भरपूर दिवस रायगडवरती यायचं आहे आणि आज ते स्वप्न माझं सार्थक झालं असं मला तरी वाटतंय.
आणि निश्चित पण फार सागर, परंतु आपण पाहतो पहिले जेव्हा आपण पायथन चढलो त्यानंतर आपण नतमस्तक झालो आणि त्या चढल्यानंतर जेवढे प्रत्येक पायथन जेव्हा चढत होतो त्यावेळेला आपल्या प्रत्येक इतिहासाची एक प्रत्येक एक ओळ आठवत होती आणि अंगावरती असं भन्नाट काठा आला, म्हणजे की जणू अजून पण देखा मित्रांनो, हे बघा पाहतोय अंगावरती ना काठा येतोय एकदम.
प्रत्येक पायथ्याशी
या सह्याद्रीच्या कुशीमध्ये ना आपण पाहिलं ना खरोखर एक भन्नाट एक वेगळीच मजा येते. हे बघा काही अनुभवायला पाहिजे म्हणजे पृथ्वीवरचा स्वर्ग, आणि हा पृथ्वीवरचा स्वर्ग अनुभवायला आपण आज रायगड महाड जिल्ह्यामध्ये आपण रायगडची आपण सवारी करण्यासाठी आलो आहोत. थांब थांब, अंगावरती काठा उभा राहतोय. थेट आपण महादरवाजाजवळ पोहोचलोय. अशक्य सह्याद्री, या सह्याद्रीच्या कुशीमध्ये थेट आपण पोहोचलोय आता महादरवाजाजवळ. जय शिवराय भावानो. खूप भन्नाट ट्रॅक होता, सुंदर पद्धतीने सर्व वेळे बघते मात्र आता इथे महादरवाजाजवळ जाऊन पोहोचले. प्राचीन काळी 400 वर्षापूर्वी हा बनवलेला आजचा हा इतिहास मात्र आज ते डोळ्यात पाळणा फिरण्यासारखा आहे मित्रांनो. हे बघा, पकड हात. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, महादेव. फ्रॅक्चर झाल्यानंतर म्हणजे ऍक्सिडेंट नंतर हा तुझा दुसरा गड आहे, पहिला लोहगड त्यानंतर रायगड. कसं वाटतंय विजय रायगडवरती? हा काय अनुभव सांगशील? एका तासामध्ये ट्रॅक करून महादरवाजापर्यंत पोहोचला
नॉनस्टॉप चढतात
नॉनस्टॉप, आणि कौतुकास्पद आहे कारण की राईट साईडला इंजरी असून सुद्धा वेळा भक्त पाहतोय आपण.
नाही
या पायाला याच्या या पायाला इंजरी आहे, ॲक्च्युली सळी टाकले, परंतु जिद्द आहे ती चिकाटी आहे आणि ती मात्र आज मनामध्ये एकदम एकदम आतमध्ये मनामधून ना ती उमटली आहे की जायचंय, चढायचंय ह्या जिद्दीनं आणि त्या शौर्यानं मात्र आता तो चढण्याचा प्रयत्न करतोय. खूप भारी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय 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 शिवाजी, जय शिवाजी महादेव, हर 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 हर. ओ हो हो हो. हे बघा, इथे लिहिलेलं आहे मार्बलच्या पाट्यावर टकमक टोक डाव्या दिशेने, आणि राईट साईडला आपण जर पाहिला, राईट साईडला भावना पाहिला ना, हा पृथ्वीवरचा स्वर्ग आहे. आणि या पृथ्वीवरच्या स्वर्गावरती मी अरुण धनावडे कोकणी वादळ आकाशवाणीच्या टेलिव्हिजनवर तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो भावनो. इथून आपण आता आपण थेट आपण जर उजव्या बाजूला आपण जर गेला तर आपण जगदीश्वराचं मंदिर आणि त्या वरती त्या साईडला आपण जाणार आहोत. खरोखर पहिल्या दमात, एकाच दमात आम्ही थेट आम्ही 1-1.5 तासामध्ये आम्ही वरती आलोय. आणि इथे बाजूला आपण हत्ती तलाव पाहतो या साईडला. हे बघा, इथेच आहे एक खूप म्हणजे 400 वर्षापूर्वीचं इथेच अजूनही देखील पाणी या तलावामध्ये आहे. त्यानंतर आपण जर थेट आपण निश्चित पाहिलेत ना, सकाळचे 8:30 वाजलेत. सकाळचे 8:30 वाजता आपण इथे थेट पोहोचलोय वर. त्यानंतर झाडाची झाडी झुडपं भरपूर दिसते आणि इथून थेट आपल्याला आता अजून वरती जायचंय. आता थेट इथून पाहिले तर आपण या टोकामध्ये पाहिला हनुमान भगवानचं मंदिर आहे कोपऱ्यामध्ये. म्हणजे आपण थेट आपण काही वरती आल्यानंतर आपलं पहिलं दर्शन होतं देवाचं. आणि आपण अजून जायचं थोडं वरती. आपण खूप सुरेख पद्धतीची व्ह्यू जात नाही, म्हणजे पृथ्वीवरचा स्वर्ग जर आपल्याला जर अनुभवायचा असेल ना तर निश्चित आपण या रायगडची भेट द्यायची. हे बघा, पाहते आपल्याला या साईडला हत्ती तलाव आणि हत्ती तलाव ते देखील पाहिले ना आपण, इथे पाणी अजून सुद्धा देखील आहे. म्हणजे 400 वर्षापूर्वी सुद्धा आपण जो इतिहास पाहिला ना, आज आपण उठून पाहतोय. म्हणजे चौथीच्या शाळेमध्ये आपल्याला ते पुस्तकात लिहिलं होतं. परंतु भावानो जाऊया पटपट पटपट. बोला छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, हर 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 हर
जय, जय, जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव, महादेव.
मित्रांनो, आपण पाहू शकतो इथे रायगडला आल्यानंतर गाईड सुद्धा देखील मिळतात. तुम्हाला गाईड पाहिजे असेल तर या गाईड सुद्धा मिळू शकते, नाही तर आपण बरेचसे वेडे भक्त भावड्या जे खाली फ्लॅग लावला होता हे आपण पाहतोय. आपण उजव्या बाजूला शिकाई देवीचं मंदिर आहे, ते दर्शन घ्यायचं आहे पहिले शिकाई देवीचं, नंतर मग आपण पुढे जायचं आहे. आपण पहिले दर्शन घेऊया शिकाई देवीचं. चला भावड्या या पटपट, आपण पटपट सर्वजण एका दमामध्ये चाललेलो आहे.
होय पुढं. सरक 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 सरक.
कोणतरी मागून सांग.
जगदंब जगदंब जगदंब. थेट आपण आलो आहोत आता तिथे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. हे शिवचरित्र खरोखर म्हणजे पाहण्यासारखं आहे, डोळ्यात पाणी फिरल्यासारखं आहे, पाहू शकते खरोखरच एकदम. ज्या ठिकाणी आपण ह्या पवित्र जागेवरती जातो तिथपर्यंत आपण आपले जे पादुका चप्पल आहे ते तिथपर्यंत घेऊन जाऊ नका, जे काळजी घ्यायची. आणि खरोखरच खूप खूप 400 वर्षानंतरचं जे आज पाहतोय ना हुबेहूब, खूप भारी वाटतंय, भन्नाट आहे आणि सुरेख. आपला राजा कसा होता, राजा निश्चित पाहू शकता खरोखरच गरिबांचा दाता असा आपला राजा आपण पाहतोय या पृथ्वीवरच्या स्वर्गावरती रायगडवरती. वेगळ्या शैलीने आपण पाहतोय, खूप जबरदस्त. आणि महालापासून आपण बाहेर आल्यानंतर आपण जर पाहिलं थेट या राणी महालापासून 6 महाल 2 महाल तिकडे आहे, तर समोरचा थेट आपल्याला टकमक टोक दिसतो. हे पाहू शकता टकमक टोक, पण आता भारी एकदम खूप सुरेख पद्धतीचं जे आपण जे पाहिलं रायगडचा फोर्ट अफलातून आपण गाईड करू शकता. इथे अत्यंत अनुभव घेण्यासाठी खूप खूप सारं काही बघण्यासारखं आहे. अजून प्राचीन काळातल्या काही वस्तू इथे आहेत. म्हणजे जोपर्यंत म्हटलं जातं असं की आकाशात चंद्र आणि सूर्य असेपर्यंत हाचा जो हा पाषाण
नका जाऊ बाळा, तू गिरत नाही जाऊ नको बाळा, पुढे जाऊ. वा इकडे मागा. ए नका जाऊ पुढं, इथपर्यंत जा बाळा, नका जाऊ, काय करत.